तुमचं कुलदैवत Aai Ekvira Devi आहे का? कुलदैवत म्हणून एकविरा आईची पूजा, Kulachar, प्रथा आणि नवरात्र विशेष पूजा विधी चला जाणून घेऊया. जर एकविरा देवी तुमची Kuldevata असेल तर तिच्या पूजेचा आणि कुळाचाराचा म्हणजे कुटुंबीय प्रथा आणि रीती याचा आधार हा शुद्धता, निष्ठा आणि नियमित सेवेवर असतो. आज आपण सामान्य पूजा, Kulachar, प्रथा आणि नवरात्र विशेष विधी हे तर जाणून घेणारच आहोत. ही माहिती पारंपरिक ग्रंथ जसे दुर्गा सप्तशती, स्थानिक रीती आणि मंदिरांच्या प्रथा यावर आधारित आहे. पूजा करताना स्थानिक पुरोहित किंवा ज्येष्ठ सदस्यांचा आपण सल्ला नक्कीच घेऊ शकता, कारण काही प्रथा कुटुंबानुसार बदलू सुद्धा शकतात. Aai Ekvira ही विशेषतः महाराष्ट्रातील एक प्रमुख शक्तिपीठ आणि जागृत देवस्थान आहे. ती पार्वती, यमाई आणि Renuka मातेचा अवतारही मानली जाते. विशेषतः कोळी, आगरी, चंद्रसेनिया, कायस्थ प्रभू, दैवज्ञ ब्राह्मण, कुणबी, सोनार, पठारे, चौकालशी आणि पाचकालशी समाजांच्या Kuldevata म्हणून तिची पूजा केली जाते. कोळी आणि आगरी समाजात तिला जलदेवता म्हणूनही ओळखलं जातं. शिवाय कोळी समाजाच्या लोकांबरोबरच एकविरा देवीची उपासना बऱ्याच इतर लोकांकडूनही केली जाते. आता Kuldevata म्हणून जर Aai Ekvira देवीची पूजा कुटुंबाच्या संरक्षणासाठी, समृद्धीसाठी आणि संकटमुक्तीसाठी केली जात असेल तर सामान्य Kulachar आणि प्रथा तेवढ्याच महत्त्वाच्या असतात. आता मुख्य प्रथांमध्ये काय, तर कुलदेवीची छोटी मूर्ती किंवा चित्र, टाक याची स्थापना आणि पूजा केली जाते. घरात स्वच्छ जागी म्हणजे पूजा घरात चांदीची किंवा तांब्याची छोटी टाक जी पंचकोनी आकाराची असते किंवा एकविरा आईचा फोटो किंवा मूर्ती ही ठेवली जाते. टाक ही पंचतत्वाचं प्रतीक आहे. त्याचे दैनंदिन विधी केले जातात. सकाळी संध्याकाळी आरती, नैवेद्य, धूप, दीप, हळद, कुंकू लावलं जातं. शनिवारी आणि अमावस्येला विशेष पूजा केली जाते. घर शुद्ध ठेवलं जातं. शिवाय विवाह, मुंज, गृहप्रवेशासारख्या संस्कारात कुलदेवीचा नवस किंवा प्रतिज्ञा केली जाते आणि पूर्ण झाल्यावर मंदिरात जाऊन धन्यवाद दिले जातात. विशेष प्रथांमध्ये नवस तर आहेच. पूर्ण झाल्यावर मंदिरात जाऊन नैवेद्य अर्पणही केला जातो. चैत्र आणि अश्विन नवरात्रात कार्ला मंदिरात जत्रा असते. कोळी समाजातून पालखी आणि दिंड्या घेऊन कोकणातून चालत जाण्याचीही प्रथा आहे. घरून दिंड्या काढून मंदिरात दर्शन घेतलं जातं. कुळाचारात मांस, मद्य, तंबाखू टाळले जातात. महिलांना मासिक पाळीदरम्यान शुद्ध होईपर्यंत पूजा न करण्याचीही प्रथा आहे. विशेष दिवशी जसं ज्येष्ठ शुद्ध एकादशी असेल, परशुराम जयंती असेल आणि अमावस्या असेल तर या दिवशी विशेष अभिषेक किंवा होम हवन केले जातात. कुटुंबातील ज्येष्ठ पुरुष किंवा स्त्री ही Kulachar सांभाळणारी टाकीची सेवा करते.
मुले वाढत असताना त्यांना कुलकथा सांगितल्या जातात. नवरात्र हा एकविरा देवीचा प्रमुख उत्सव आहे, कारण ती दुर्गेचा अवतारही मानली जाते. अश्विन म्हणजे शारदीय नवरात्रात आणि चैत्र नवरात्रात नऊ दिवस व्रत, पूजा आणि उत्सव केले जातात. कार्ला मंदिरात सुद्धा लाखो भाविक येतात, पण घरगुती पूजा अशीच महत्त्वाची मानली जाते. Kuldevata असल्यानं घरात घटस्थापनेचा विशेष आग्रह केला जातो. व्रत पाळली जातात. सकाळ संध्याकाळ षोडशोपचार पूजा केली जाते. होम हवन केले जातात. एकविरा आईची विशेष आरती करून दुर्गा चालिसा पठण, एक लाख मंत्र जप हे कुळाचारानुसार केले जातात. आठव्या किंवा नवव्या दिवशी म्हणजे अष्टमी नवमी तिथीला कन्या भोजन दिलं जातं. दुर्गा सप्तशतीनुसार होमविधी केले जातात. एकविरा आईचा नवस पूर्ण झाल्यास विशेष होम केले जातात. विजयादशमीला कलश विसर्जन केलं जातं. धान्य वाटप केले जातात. मंदिरात दर्शन दिलं जातं. अशा विशेष नवरात्र प्रथासुद्धा आहेत. एवढंच नाही तर कार्ला मंदिरात जाऊन पाचशे पायऱ्या चढून आईची विशेष खणा नारळानं ओटीसुद्धा भरली जाते. याचे फायदे म्हणजे एकविरा आईच्या पूजेनं घरात कुटुंबाला संरक्षण मिळतं, संतती प्राप्तीचं सुख मिळतं, समृद्धी प्राप्त होते. त्याचबरोबर Aai Ekvira जर आपलं कुलदैवत असेल तर कुळाचारानुसार तिची पूजा केल्यानं तिचे सदैव आशीर्वाद आपल्या कुटुंबावर राहतात असंही सांगितलं जातं. अश्विन नवरात्रामध्ये शेवटच्या दिवशी काही घरात आजही एकविरा आईला तांबूल वाहण्याची प्रथा आहे, ज्यामध्ये लवंग, सुपारी, पान अशा परंपरा पाळल्या जातात. एकविरा आईचं मंदिर हे महाराष्ट्रातील Lonavala या गावाजवळ कार्ला लेण्यांजवळ आहे. प्रामुख्यानं आगरी कोळी समाजाची लोकं इथे देवीच्या पूजेसाठी येतात, पण कोळी समाजाच्या लोकांबरोबरच एकविरा देवीची उपासना बऱ्याच इतर लोकांकडूनही केली जाते. पौराणिक कथेनुसार हे मंदिर Pandavas नी त्यांच्या वनवासाच्या काळामध्ये बांधलं होतं. एकदा पांडव या पवित्र ठिकाणी आले असताना त्यांच्यासमोर प्रत्यक्ष एकविरा माता प्रकट झाली आणि तिने त्यांना तिथे तिचे मंदिर बांधण्याचा आदेश दिला. पण तिने त्यांची परीक्षा पाहण्यासाठी एक अटही घातली. Pandavas नी हे मंदिर एका रात्रीतच बांधावं. Pandavas नी हे मंदिर एका रात्री बांधून दाखवलं. त्यामुळे त्यांची ही भक्ती पाहून देवी प्रसन्न झाली आणि वनवासानंतरच्या त्यांच्या एका वर्षाच्या अज्ञातवासात त्यांना कोणीही ओळखू शकणार नाही असा वरही तिने Pandavas ंना दिला, अशी आख्यायिका आहे. कार्लागड हे ना पूर्ण घाटात ना पूर्ण कोकणात आहे, अगदी मध्येच आहे. इथे एकविरा देवी समुद्राकडे तोंड करून बसली आहे. आपला लाडका पुत्र परशुरामाच्या प्रजेवर लक्ष ठेवण्यासाठी ती समुद्राकडे तोंड करून बसली असल्याचेही सांगितले जात आहे. एकविरा देवीचा मुख्य मान कोणताही असेल तर तो मानवाचा मीपणा सोडून, अहंकार मोडून जो नम्रपणे आईला हाक मारतो त्याला माऊली नक्कीच भेटते अशी मान्यता असल्याचंही सांगितले जातं. तर Aai Ekvira Devi ही तुमचीही कुळदैवत आहे का? कमेंट करून नक्की सांगा. शिवाय आईचा मान सन्मान तुम्ही कोणत्या पद्धतीने करता हेही शेअर करायला विसरू नका.
बाकी प्रेक्षकांना आपल्या कुलदेवतेविषयी माहिती जाणून घेण्याची इच्छा असेल तर कमेंटमध्ये सांगा, त्याची योग्य माहिती देण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. अशाच प्रकारे सणावारासंबंधित व्रतवैकल्य असतील, उपासना असतील, पूजाविधी संबंधित आणखी काही माहिती तुम्हाला हवी असेल, त्याचबरोबर वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यांसारख्या विषयावर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. शिवाय तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा. या संबंधित संपूर्ण मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे, तेव्हा कमेंट नक्की करा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Lokmat Bhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.